नमस्कार शेतकरी बंधूंनो, टेक फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आपल्या स्वतःच्या हे ऊसाचं क्षेत्र आहे तिथं आहेत आहोत आपण. आज हा व्हिडिओ करण्यामागं थोडंसं टिश्यू कल्चर ऊसासंदर्भात माहिती आपल्याला द्यायची होती, म्हणून आपण आता उभा. इथं जो ऊस आहे ह्या ह्या ज्या दोन लाईन दिसत आहेत आपल्याला, ह्या आहेत शहाऐंशी झिरो बत्तीसचं टिश्यू कल्चर आहे. कोइंबतूरवरून आणलेलं शहाऐंशी झिरो बत्तीसचं टिश्यू कल्चर आहे. ह्या ऊसात म्हणजे उतिसंवर्धित रोपं म्हणजे ऊसाच्या अग्रकोंबापासून, म्हणजे जिथनं तुरा निघतो ऊसाला किंवा आपण त्याला सुरळी म्हणतो, त्या सुरळीतील आतील भाग घेऊन त्याच्या टिश्यू त्यातनं बाजूला काढून आणि संरक्षित वातावरणात ह्याचं रोपं, उतिसंवर्धित रोपं प्रयोगशाळेमध्ये केली जातात. आणि ह्या स टिश्यू कल्चर ऊसाला म्हणजे तळात ज्यावेळेला ती रोपं करतील त्यावेळेला कांडी असायचं काय कारण नाही, ती टिश्यू बाजूला काढून केलेली रोपं असतात. बरेच ऊस म्हणजे जे केळी उत्पादक शेतकरी आहेत त्यांना टिश्यू रोप हे माहिती आहे, ज्याच्यात कंद नसतो. पण ऊस उत्पादक बरेच शेतकरी जे आहेत त्यांना उतिसंवर्धित रोपं ही माहीत नाहीत. उतिसंवर्धित रोप लावताना मात्र मित्रांनो ही पहिल्या वर्षी काही लावता येत नाही, ह्याला कमीत कमी दोन वर्ष ह्याची जोपासना करायला पाहिजे. म्हणजे हे पहिलं वर्ष आता ही जे प्लॉट होणार हा ब्र ह्याला टिश्यू कल्चर रोप जे आपण रानात लावू त्याला ब्रीडर प्लॉट म्हटलं पाहिजे. आणि ह्याच्यानंतरचं जे बियाणं दुसऱ्या वर्षी आपण बागात लावू ते आपलं फाउंडेशन सीड होईल. मग त्याच्यात परत स्टेज येतात, फाउंडेशन एक, दोन किंवा मग त्याला सर्टिफाईड असंही म्हटलं जातं. तर हे बियाणं हे उतिसंवर्धित बियाणं झालं. ह्या उतिसंवर्धित बियाणाला जवळपास <clears throat> फुटवे एका डोळ्यापासून म्हणजे अतोनात निघतात, जवळपास वीस पंचवीस असे ऊस निघतात आणि सर्वच्या सर्व ते ऊस जगतात, पण त्याची जाडी कमी राहते, त्याची जाडी कमी राहते. उतिसंवर्धित रोपाची वाढ ही आता ह्या बाजूला थोडंसं आठ हजार पाच दिसेल आपल्याला, त्यापेक्षा जवळपास दीडपट गतीनं ह्याची आता वाढ चालू आहे. ही जी उतिसंवर्धित रोप आहेत ह्याची वाढ चांगली असते, पण ह्याची जाडी बारीक असते. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला फाउंडेशन स्टेज जी आहे एक आणि दोन किंवा सर्टिफाईड स्टेज जी आहे त्यापर्यंत आपण त्याचे प्रत्यक्षात ऊस उत्पादनासाठी म्हणून आपण हे लावू शकतो. ह्याचे जे फुटवे आहेत ते आपण आता जर मोजले तर जवळपास पंचवीस ते तीस फुटवे आहेत आणि ऊसाला आत्ता चांगली भर घातली तरी चालण्यासारखं आहे. चार बाय जवळपास पावणे तीन फुटावर तीन फुटावर आपण ह्याचं एक रोप लावलं आहे, कारण ह्याची फुटव्याची संख्या विचार करता निदान साडेचार बाय पावणे तीन तीन जे अंतर आहे एवढं ह्याचं गरजेचं आहे. आता ह्या क्षेत्राचा विचार करायला जाता आपण बऱ्याच ऊस व्हरायटी आणलेत टेस्टिंगसाठी. आता ही पलीकडची एक लाईन आहे, ती शेवटची आहे, ती आठ हजार पाच आहे. त्याच्यानंतर ह्या मध्ये एक दोन तीन ओळी आपल्याला ह्या तीन ओळी वेगळ्या बियाणाच्या दिसतील. एक एक महत्त्वाची एक व्हरायटी संदर्भात आपल्याला दाखवायचं होतं बंधूंनो. हा तर हा एक ऊस आहे जो जरा थोडासा प्रॉमिसिंग वाटतोय आणि बरेच लोकांशी चर्चा करताना ह्या ऊसाचं भवितव्य चांगलं दिसतंय. हा जो शेजारी जो आठ हजार पाच आहे तो पंधरा दिवस आधी लावला आहे आणि ही ज्या ह्या ज्या दोन ओळी आहेत ह्या ज्या दोन ओळी आहेत त्या पंधरा दिवस नंतर लावलेत. आठ हजार पाचपेक्षा जवळपास एक फुटभराची उंची ह्या ऊसाची जास्त आहे पंधरा दिवस मागं लावून. सद्यस्थितीला जवळपास एका डोळ्यातनं आठ ते दहा फुटवे दिसत आहेत आणि अजून फुटवे निघायला चालू आहेत. म्हणजे फुटव्यांची मात्रा कुठंही आपल्याला कमी दिसत नाही. त्याचबरोबर पान चांगला आहे, हिरवा आहे, गर्द गर्द रंगाचा आहे आणि मिडलेट व्हरायटी पण आहे. आता बघूया कशी परफॉर्म करते, त्या हिशोबानं ह्या व्हरायटीचा आपल्याला पण अभ्यास होईल आणि मग ह्या संदर्भात बोलता येईल. पण निश्चित आता सद्यस्थितीतील काही नवीन व्हरायटी आहेत त्यांपेक्षा जरा बेटर परफॉर्मन्स दिसतोय. रिकव्हरीच्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम नाही. रिकव्हरी जवळपास शहाऐंशी किंवा शहाऐंशी एवढी आहे म्हणायला काही हरकत नाही. तर असं बरंच आहे काय काय या एकरमध्ये सात आठ व्हरायटी घातलेत आपण, अगदी सहाशे एकाहत्तरपासून सगळ्या आहेत. तर बघूया काय कसं परफॉर्मन्स देते, त्या हिशोबानं भवितव्यातल्या ह्याच्या वाटचाली ठरतील. पण निदान आपला तर अभ्यास होईल लोकांशी बोलताना की बाबा हे काय आहे, हे बरं आहे का, काय नाही. तर असं एकंदर आहे. बघू कसा परफॉर्मन्स होत जाईल ह्या ह्याचा तसं तसं आपल्याला सांगत जाऊ बंधूंनो. धन्यवाद. Tech farmer YouTube channel. शेतकरी बंधूंनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर शेवगा, द्राक्ष, डाळिंब तसेच काही ट्रॅक्टर चलित अवजारं, आठ हजार पाच संदर्भातले थोडे अनुभव, त्याच्यानंतर ऊसा पिकातले थोडेसे अनुभव, बाळभरणी, बगला कातरणे, जेटा मोडणे, त्याच्यानंतर द्राक्ष शेतीतील बरेच शेतकऱ्यांचे अनुभव, असे बरेच व्हिडिओ आपण दिलेले आहेत, ते सुद्धा आपण बघू शकता. आणि जर भविष्यात तर आपण चांगला नक्की बेटर परफॉर्मन्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देऊ, आपल्याला कुठेही निराशा होणार नाही याची खात्री बाळगा. बं बंधूंनो, चॅनल जर तुम्हाला आवडलं तर निश्चित सबस्क्राईब करा, मित्रांच्यामध्ये शेअरही करा. धन्यवाद.